You are watching Goa TV 24.
सर्व वक्त्यांनी सांगितलेलं आहे. पण आज खऱ्या अर्थानं विजय सरदेसाईसारखा कपटी, मराठीबद्दल द्वेष भावना मनात खतखतणारं वक्तव्य त्यांनी विधानसभेत केलं. वास्तविक विधानसभेत बसणारे अनेक मराठी प्रेमी आहेत. मी स्वतः मुख्यमंत्र्यांनाही म्हणतोय, पण एकालाही हिंमत झाली नाहीये की विजय सरदेसाईला तिथे गप्प बसवायला. कारण सांगतोय, कारण गोमंतकाची राज्यभाषा मराठी कोकणी असली तरी मराठी सुद्धा गोमंतकाची सहभाषा आहे. हे प्रत्येक आमदाराला माहीत आहे. आणि विजय सरदेसाईला तर माहीत नसेल तर विजय सरदेसाईसारखा मूर्ख माणूस या विधानसभेत नाही आहे. तो स्वतः अतिशय शहाणा समजतो. आणि मला माहीत आहे विजय सरदेसाईच्या मनात किती कपट आहे मराठीबद्दल, हे आज त्यांनी ओकून दाखवलं, तो त्यांनी बोलून दाखवलं. आणि सर्वात लज्जास्पद गोष्ट की मगो पक्षाचे आमदार सुदिन ढवळीकर हे त्या भिकारी विजय सरदेसाईची परवानगी मागतायत, मी मराठीत बोलू का? अरे मूर्ख माणसा, मराठीत बोलायला तुला विजय सरदेसाईची परमिशन पाहिजे? तू सभापतीची परमिशन मागितली असती तर मी समजू शकलो असतो. तू जे दाखवतोय की मी बोलू का, म्हणजे याचा अर्थ काय? अरे मराठी ही गोव्याची सांस्कृतिक भाषा आहे, मराठी ही गोव्याची धार्मिक भाषा आहे, मराठी ही गोव्याची संस्कृती आहे. आणि मराठीचा इतिहास फार फार पूर्वीचा आहे. आणि म्हणूनच तर मराठी ख्रिस्त पुराण हा ग्रंथ एका फादरला लिहावा लागला. फादर स्टीफन्सन जो ज्यावेळी गोव्यात आला धर्मांतर करण्यासाठी, त्यावेळी त्यानं हा ग्रंथ लिहिला, ज्या ग्रंथाचं नाव ख्रिस्त पुराण. ख्रिस्त पुराण या शब्दाचा अर्थ की ख्रिस्तानं सांगितलेलं पुराण म्हणजेच बायबल. बायबलचा त्यांनी भाषांतर केलं. कशासाठी? तर अनेक हिंदू लोकांना, इथल्या लोकांना आपला धर्म किती मोठा आहे हे सांगण्यासाठी, हे कळण्यासाठी त्यांनी त्याचं भाषांतर कोकणीत केलं. हे ह्या मूर्खांना माहीत नाही का? मराठीत केलं. आणि हे ह्यांना माहीत नाही का? हा इतिहास आहे. आणि हे 500 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. 500 वर्षापूर्वी तो आला होता इथे. आणि हे सगळं असताना, हा आपला इतिहास असताना ही लोकं ज्या पद्धतीने, माझा कुठल्याही अपेक्षा विजय सरदेसाईकडनं नाही आहे. विजय सरदेसाईंनी आयुष्यभर मरेपर्यंत मराठीचा द्वेष अवश्य करावा, परंतु ते जर तुला द्वेष करता येत नाही तर निदान गप्प तरी राहा. तो जर काल विधानसभेत गप्प राहिला असता, तुम्ही बोला काय करा मला माहीत, पण तू स्वतःची कपट भावना त्या ठिकाणी व्यक्त करतोय. मला इतका राग आला होता त्यावेळी, परंतु विधानसभेत बसणारा एकही आमदार मराठीच्या बाजूनं उभा राहिलेला नाही, याचं सर्वात मोठं मला दुःख वाटतंय. त्यावेळी मगो पक्षाचे अनेक आमदार मराठीतून भाषण करायचे आणि आज दुर्दैवानं तो मराठीचा विषय बोलू का म्हणून आमदार विचारतो. मी या ठिकाणी कठोर शब्दात विजय सरदेसाईकडचा निषेध करतोय की तू मराठीचा अभ्यास कर. मराठीबद्दल मी एवढंच सांगेन, गोमंतकात आज जेवढे दैनिक चालतायत, आता इथं माझे सगळे पत्रकार बंधू आहेत, इथं कोणी मला वाटत नाही कोकणीचा पत्रकार असेल, कारण मराठीमध्ये पोट भरणारी अनेक गोमंतक दैनिक आहेत गोव्यात. जी दैनिकं पण कोकणीचं एक दैनिक ज्यावेळी राष्ट्रमत यायचा, आठवड्यातनं एकदा मराठी त्यातनं कोकणी पेपर काढायचा, तो काढून काढून थकला, त्याने बंद केलं. नंतर सुनाप्रांत आला, सुनाप्रांतनी थकला, तो गेला आणि तोही बंद झाला. पुढे आता याच्या पुढे कोकणीचा पेपर येत नाही. मग तुम्ही मला सांगा, कोकणी भाषेचा एवढा उदो उदो तुम्ही कशाला करता? जर गोमंतकात 10 दैनिक असतील तर त्यातले 9 दैनिक हे मराठी आहेत, त्याच्या बाहेर 4 दैनिक कर्नाटकमधनं येतात, 4 पेपर कर्नाटकमधनं दैनिक या ठिकाणी छापले, म्हणजे कर्नाटकचे लोकसुद्धा कन्नड भाषा स्वीकारतात, पण तुमची कोकणी गोव्यात कोणीही स्वीकारायला तयार नाही, हे सिद्ध झालेलं आहे. एवढेच मी 2 शब्द सांगतो आणि या माझ्या वक्तव्यात मी विजय सरदेसाईचा तीव्र निषेध करतो.